आता या घरामध्ये लग्न वे सोहळा होणार आहे आणि वडिलाची एक तळमळ असतं की बाबा माझ्या घरात माझ्या मुलीच्या संसारात चांगले विचार वा यावेत, तिचा संसार चांगला व्हावा, सुखी व्हावा आणि म्हणून हे विचार मी या घरात ठेवत आहो.
हो, येऊ दे ना त्यांना, आवरलं त्यांना पंधरा वीस मिनिटात. हो, तर त्यांना आंघोळ्या करा सांग. तो आवरून.
तर ह्या क्लिपचा आशय असा आहे की ही चांगली म्हणजे मुलाबाळांनी आनंदी राहावी, भरपूर राहावी आणि ध्यानाच्या माध्यमातून जेव्हा आईवडील आणि अपत्य हे तिघंही ध्यान करतील तर एकाच ते मानसिक पातळीवर येतील. आणि आज जी आपली सामाजिक संस्कृती बिघडलेली आहे, मुलं जी आहेत ती हाताबाहेर गेलेली आहे किंवा आईवडिलांच्या अतिरेकामुळे कोट्यासारख्या मुलांच्या आत्महत्येच्या घटना घडत आहेत, तर ध्यानामुळे काय होतं, सर्व एकाच मानसिक पातळीवर येतात आणि जीवनाचे प्रश्न चांगल्या रीतीनं सुटतात. भारतात एकोणीसशे बहात्तरपासून हे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अद्याप त्याला पूर्ण यश आलेलं नाही. आणि म्हणून मी आता सरकारला अशा विनंत्या केल्या की बाबा आपण पालकांना सांगूया की तुमचं जे देवाचं ध्यान असेल ते तुम्ही अपत्यांसोबत करा, मात्र शाळेमध्ये डोळे बंद करून दोन वेळा आपल्या आवडत्या ईश्वराचं नाव घ्या आणि काही करायचं नाही दहा मिनिट, अशा प्रकारचं ध्यान करा. मात्र ध्यान आपल्या जीवनात आणा. आणि पुढे अधिक जर बुद्धी झाली तर श्वासावरचं ध्यान सर्वश्रेष्ठ आहे, ते जीवनात आणा आणि आपला अपत्य संसार सुखाचा आनंदी करा.